कोथरूडमध्ये 5 वर्षाच्या आतील 2 चिमुरड्या मुलींवर 60 वर्षाच्या नराधमाचे लैंगिक अत्याचार. फरार झालेल्या नराधमाच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पुणे शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली असून कोथरूड पोलीस स्टेशन हद्दीमधील sutar dara परिसरात एका तब्बल 60 वर्षाच्या नराधमाने नातीच्या वयाच्या असलेल्या 5 वर्षांच्या आतील 2 चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. लैंगिक अत्याचार करून फरार झालेल्या नराधमाच्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहेत. तब्बल 60 वर्षाच्या एका म्हाताऱ्या माणसाने त्या नातीच्या वयाच्या 2 चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार केल्यामुळे कोथरूडच नव्हे तर पूर्ण पुणे शहरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्याचबरोबर अनेक महिलांसह सर्वच नागरिक कायद्यावर ताशेरे ओढताना दिसत आहेत. यामध्ये पोलिसांचा दोष नसला तरी कायद्याचा धाक कमी झालाय की काय असा प्रश्न नागरिक विचारत होते.
काल कोथरूड भागातील सुतारदऱ्यामध्ये दोन अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली. ज्या नराधमाने हे लैंगिक अत्याचार केले त्याच्यावरती posco अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण पुणे शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर दिवसेंदिवस महिलांच्या असुरक्षिततेमध्ये वाढ होत आहे. महिला, युवती, विद्यार्थिनी यांच्यावरती वाढते अत्याचाराचे प्रकार हे चिंताग्रस्त आहे. मुख्यमंत्री महोदय, आपण स्वतंत्र गृहमंत्री महाराष्ट्राला देऊ शकत नाही, ही चिंतेची बाब आहे. आणि खरंच महाराष्ट्राच्या आया बहिणींच्या आबरूची लक्तरी ज्यावेळेस वेशीला टांगले जातात तेव्हा आपण जेव्हा महिलांना सुरक्षा देण्यात अपयशी ठरत असतो, तुमचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या निमित्तानं माझी आपणाला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, आपण कायदा असून उपयोग नाही, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी तत्पर राहावं.
चॉकलेटचं आमिष दाखवून त्या मुलींना घरात बोलवले आणि तो 58 ते 60 वर्षाचा इसम आहे, शेजारीच राहणारा, आणि त्या मुली आत्याकडे खेळत होत्या गॅलरीत.
अच्छा.
त्यांना चॉकलेटचं आमिष दाखवून आत्ता समजले चॉकलेटचं आमिष, पण त्यांना बाजूला घेतलं आणि त्याच्यावरती अत्याचार झालेला
आणि ही घटना उघडकीस कशी आली?
आहे. मुलीची आई आल्यानंतर ती रात्री मग पोलीस स्टेशनला आली, ती कामाला गेली होती. आल्यानंतर ती मग आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो घटनास्थळावर आणि मग आरोपीचा शोध सुरू झाला. मग त्याला यश आलं आणि आमच्या डीबीच्या टीमने रात्री आणि सकाळपर्यंत शोधून काढलं आणि आता ताब्यात घेतलेला आरोपी.
मग आरोपी कोण, त्यांच्या ओळखीचा आहे का? त्याचं वय किती आहे?
शेजारीच राहणार आहे, 58 ते 60 वर्षाचा आहे,
मुलीचं वय काय असणार?
4.5 आणि दुसरी 3.5. माझे डीबीचे PSI Patil आहेत, त्यांनी ताब्यात घेतलेले त्यांना. आणि रात्रभर आम्ही त्या सुतारदरामध्ये कसून आरोपीचे शोध घेतला.